हे बघा, अशी दोन तीन बनवली आहेत मी पटापट. जरा चपात्या करून घेते पटकन आणि ना जरा लेट झाले आज. हे बघा, हे बघा, इकडे अशा चपात्या करणार आहे मी आता. आणि बघा चेतनसाठी आता इकडे ऑमलेट बनवते आहे. चेतन गेलाय आंघोळीला, तो म्हणाला की बघा जरा ऑमलेट बनवू पटकन माझ्यासाठी, तर त्यासाठी आता ऑमलेट हवं आहे, झालं आहे. तर म्हटलं चला बनवून घेऊया. चला फायनली याचा डबा पण रेडी झालेला आहे. हे घे चेतन, चेतनचं बघा आवरलं इकडे.
झालं पण रेडी?
मग बघ ना, हम्म, चेतनचं काहीतरी चालू आहे.
एवढं पटापट करते पण तू. कधी पण लेट झालं तरी ममता बघा पटकनच देते मला सगळं करून.
चल चल आवर लवकर. <laughs> मग काय करणार. आणि हे काही कानाला वगैरे बांधून जा जरा, काय ठेवलंय बाई ते.
हो चालेल.
आणि ह्याच्यामध्ये काय भरायचं आहे का ह्याच्यामध्ये?
हो,
तिकडचं काय चार्जर वगैरे?
कशामध्ये चार्जर भरला ना? भरला भरला.
झालं ना सगळं?
हो, Thank you Mamta.
चला हे बघा वाजलेत पण आता. Welcome. काय लेतस?
ते तेवढं एक दोन एंट्री टाकायची होती, ते येईल ना तो? हा,
चालेल, सी एचा माणूस येणार आहे, चालेल मग मी देऊन ठेवेन ते.
हो येणार आहे.
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेतच असाल. खूप थंडी पडली आमच्याकडे, बापरे काही विचारूच नका. सकाळी उठायला सुद्धा झालं नाही, कुडकुडायला होते अक्षरशः, कुडकुडायला एवढी थंडी पडलेली आहे. आणि कामं पण थोडी लेटच झाली आज माझी, कारण की थंडीच एवढी आहे की बघा पूर्ण हात वगैरे पूर्ण सुन्न, म्हणजे हेच होतंय. आणि हवा तर एवढी सुटली आहे ना बाहेर, काही विचारूच नका. हे बघा पुढे मी विंडो वगैरे, हे बघा पूर्ण, हे बघा, हे बघा पडदा बघा, पडदा बघा, बघताय बघा कसा उडाला पडदा इकडे बघा. एवढी थंडी लागते, एवढा वारा सुटलाय ना, काही विचारूच नका. बघा ना झाडांची पानं वगैरे किती हलतात, तुम्हाला कळत असेल. भरपूरच हे म्हणजे एवढा वारा वगैरे आहे ना की म्हणजे पूर्ण अक्षरशः डोळे वगैरे झोमतायत. माहीत नाही अचानक एवढी थंडी कशी काय पडली. परवापासून पडली आहे थंडी, झाले आता दोन तीन दिवस. आणि डोकं वगैरे पण एवढं दुखतं ना, मग बस बंद करते, विंडो बंद केली आधी पहिली. विंडो नको बापरे, खूप थंडी वाजते अक्षरशः, नकोसं झालंय मला. <laughs> आज तर सकाळपासून खूप पूर्ण बधीर. आणि अनामिका पण इकडे कुठे गेली बेडच्या वगैरे पिल्लू. आणि बघा कसं मस्त जरा खाली ऊन होतं, म्हणून म्हटलं चला जाऊया जरा फेऱ्या मारून येऊया पंधरा वीस मिनटं, म्हणून गेले. हे बघा या बाजूला ऊन नाही आहे पण इकडे ऊन आहे बघा ह्या साईडला, म्हणून मग जरा आले जरा उन्हात जाऊन मस्त फेऱ्या वगैरे मारून जरा बरं वाटलं. झालेलं आहे खाऊन, चला आता नेऊन ठेवूया. आणि तुम्हाला ना मी गंमत दाखवणार आहे काय केलंय तिने ते, तुम्हाला नक्की दाखवते मी. तसं बघा तुम्ही काय केलंय अनामिकाने, दाखवते हां. हे बघा ही आहे माझी चप्पल. तर मॅडमने बघा माझ्या चपलेचं काय केलं दिसतंय तुम्हाला, बघा नुकसान केलंय माझ्या चपलेचं हिने. बघा बघा काय केलंय बघा, हे बघा पूर्ण पूर्ण. आता कसं वापरणार चप्पल आणि काय करणार हे, मला वाटतं तिला असं नरम नरम सगळं ना असं भुसभुशीत लागलं वाटतं ना, म्हणून तिने बघा पूर्णच ना चपलेची वाट लावली माझ्या. काय केलंय ते बघा, आता कसं मी वापरणार चप्पल आणि काय करणार बघा, काय हालत केली बघा तिने चप्पलची माझ्या. काय हे, हे बघा इथे ना, हे बघा पूर्ण सगळं तिने हे बघा असं चावलंय, हे बघा इथे चावलंय. सकाळी मी लादी वगैरे पूर्ण पुसली आत्ता, आणि मी जस्ट आता खाली गेले होते ना दोन मिनटं, हे बघा पूर्ण बेडच्या खाली पण, आणि इथून हे बघा तिने पूर्ण कसं कसं खाल्लंय बघा, हे बघा इथे असं अशी अवस्था केली आहे तिने, हे बघा असंच करते ती.
आणि हे बघा छान असं ना मस्त राईस बनवलं आहे मी. ह्याच्यामध्ये ना एग वगैरे घातले, हे बघा अंड वगैरे घातले असं. हे बघा मस्त, काय म्हणायचं याला, एग फ्राईड राईस माहीत नाही, काहीतरी बनवलं आहे माझ्यासाठी. राईस लावला होता एक वाटीचा माझ्यासाठी. तर म्हटलं चला आता पटकन साईडला एक अंडच दिसलं, सकाळच्यातलं होतं ना, तर म्हटलं हे बघा त्याच्यामध्ये अंड वगैरे असं घातलं आहे मस्तपैकी. आणि मी बघा छान असं बनवलं हे बघा मस्त असं, गरम आहे खूप. हे बघा थोडासाच बनवला माझ्यापुरता, एक अंड घालून. आणि बघा कशी लगेच झोपायला आली आहे माझ्या बाजूला. आणि आता कॅमेरा ऑन केला ना लगेच जाग आली आहे तिला. बघा कशी बघते बघा कॅमेरामध्ये, बघा कशी लगेच कशी झोपते बघा जवळ येऊन. आणि चेतन बघा मला कसले ब्रेड घेऊन आलाय चेतन, फ्रुटी ब्रेड, वाव मलाही खूप आवडतात हे वाले ना.
हम्म.
आणि अशी माझी चहा ब्लॅक टी. आणि बघा आली चपलेची माझ्या वाट लावली आहे हिने.
हम्म.
आणि बघा अशी येऊन बसली आता बघा, गपचूप आली बेड खालून आणि बसली आहे. आणि चेतन पण इकडे चहा घेतोय. <laughs> तर या सगळ्यांनी चहा प्यायला, हो ना पिल्लू, काय ग?
हो. या सर्वांनी.
हम्म. चला आता हे बघा इकडे आम्ही बसतोय जेवायला. हे बघा मस्त असं ना रस्सा बनवलाय मी, मासे आहेत.
हो.
आणि चेतन पण जेवायला बसलाय. असा राईस बनवलाय छान असा. हा ना थोडासा राईस आहे मस्त, दुपारी खूप छान झाले राईस म्हणून मी ठेवलाय हा. आता त्याला गरम केले तो खाणार मी. आणि हे बघा इकडे असं ना, ओ खूप गरम आहे, हात भाजला माझा भाजला.
हम्म.
हे बघा असं मस्त बनवलंय. तर चला आता मी जेवून घेतो, तर तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला.
या सर्वांनी जेवायला.
मस्त झाले ना, कसं झालं चेतन, झालंय का बरोबर?
हो. मस्त आहे. हो.
<laughs> तर चला मी सुद्धा आता जेवून घेते आणि सगळं आवरते लवकर. चला मंडळी, आज जास्त काही तुमच्याशी शेअर करायला मला मिळालंच नाही, कारण अनामिका खूप सारखी गडबड करत होती दिवसभर, काही मला करूनच दिलं नाही तिने आज. आणि आता जस्ट आवरलं सगळं, आम्ही आता खाली आलो आहोत फेऱ्या मारण्यासाठी. आणि हा ब्लॉग मी आता इकडेच माझा एंड करते आहे. जर आवडला असेल तुम्हाला तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला. चलो ठीक आहे, बाय, टेक केअर.